नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं आपण बनवणार आहे जोंधळ्याच्या लाह्या. आपण पहिलं पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाणी गरम आणि उकळी आली ना, त्याच्यात आपण जोंधळे टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता जोंधळे आपण टाकलेत, जे आहेत का पोकळ ते वर आलेत निघून. चांगलं पाच मिनटं उकळून द्यायचं आणि गॅस बंद करून झाकण त्याच्यावर ठेवून द्यायचं. आता पाच मिनिटांनी आपण ते झाकण काढलं, तुम्ही पाहू शकताय त्यातले जे राहिले का ते वर आलेले. आपण तेव्हा का पाणी ओतून दिलेले, त्याच्यातलं थोडं पाणी राहिलेलं आहे ते पूर्ण पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं. आता आपण जे पोकळ पोकळ आहे ते निघून गेले वरलं सगळं पाणी आपण आता पूर्णपणे काढून घेणार आहोत त्यातलं. जोंधळे मग चांगले फुगतात. आपण आता एका कापडावरती रुमालावरती आपण आता ते सुकं करायला ठेवणार आहोत. आता हे आपण सुकून देणार आहे चांगलं कपड्यामध्ये. सुकलं मग मग त्याच्या लाह्या पण व्यवस्थित होतात.
म्हणजे येडा आहे खरं.
तुम्ही पाहू शकता आता आपण कढई ठेवलेली, आता गरम चांगली व्यवस्थित चांगली गरम झाली ना, मग त्यात आपण आहे ना जोंधळे टाकणार आहे. जोंधळे आपण टाकून घेतलेले आहेत आता त्याच्यात, तुम्ही पाहू शकता जोंधळे. आणि ते आता आपण त्याच्यावर झाकण ठेवलेले आहे. तुम्ही पाहू शकता कसे फटाफट उडतात ते. हलवायचं, ते उडतच राहतात. हलवून घेतलं पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून घेणार आहोत त्यात. पाहू शकताय पाच मिनिटात आपण किती लाह्या बनवल्या आहेत. बाय बाय सर्वांना.